Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी.
निकालापूर्वीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार sanjay Deshmukh यांचा बॅनर लावून जल्लोष. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल येत्या चार जून रोजी लागणार आहे. सर्वांनाच या निकालाची उत्सुकता लागली आहे. परंतु pusad शहरामध्ये निकालापूर्वीच yavatmal Washim loksabha मतदारसंघाचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार sanjay Deshmukh हेच निवडून येतील असे बॅनर pusad शहराच्या मध्यभागी असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात झळकले आहे. तसेच pusad शहराच्या अनेक भागात हे पोस्टर झळकले आहे. या बॅनरवर विजय निश्चित, अरे कोण म्हणते येत नाही, आल्याशिवाय राहत नाही आणि समोर महाविकास आघाडी असे आशययुक्त बॅनर असून बॅनरवर एकीकडे नगरपालिका माजी पाणी पुरवठा सभापती राजू दुधे आणि माजी मंत्री sanjay Deshmukh यांचा शुभेच्छा देताना फोटो आहे, तर दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे. या लोकसभा yavatmal वाशिमच्या निवडणुकीमध्ये मतमोजणीपूर्वीच sanjay Deshmukh यांचा विजय जल्लोष सुरू झाला असून महायुतीच्या गोटात मात्र नीरव शांतता दिसत आहे. लोकसभेच्या निवडणूक प्रचारात sanjay Deshmukh यांनी अगदी शिस्तबद्ध प्रचाराला सुरुवात करून प्रचाराचे नारळ फोडले होते. मित्रपक्षांच्या नेत्यांशी अगदी व्यवस्थित समन्वय साधून संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला. मोदी सरकारच्या फसव्या घोषणा यामुळे शेतकरी आणि खास करून युवा वर्ग कसा फसवला गेला हे मतदारांना पटवून देण्यात ते यशस्वी झाले. तर दुसरीकडे शिंदे गटाच्या भावना गवळी यांचे नाराजी नाट्य यामुळे yavatmal Washim loksabha उमेदवारीचे घोंगडे भिजत पडले होते. अगदी शेवटच्या क्षणी राजश्री पाटील यांची उमेदवारी घोषित झाली. या घोषित उमेदवारीवरून संघ परिवार नाराज झालेला दिसला. त्यामुळे परिवार कुठेही प्रचारात दिसल्याचे आढळले नाही. यामुळे कार्यकर्त्यांना sanjay Deshmukh यांच्या विजयाबद्दल शंभर टक्के खात्री आहे. तर दुसरीकडे मात्र महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये विजयाबद्दल कमालीची उदासीनता दिसून येत आहे.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.